नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण भगवान गौतम बुद्धांच्या एका प्रेरणादायी आणि शांततेने भरलेल्या गोष्टीकडे पाहणार आहोत, जी आपल्याला धीर, संयम आणि अडचणींचा सामना कसा करायचा हे शिकवते. जीवनात संकट येतात, पण त्यांचा शांतपणे आणि संयमाने सामना केल्यास आपण त्यांच्यावर सहज विजय मिळवू शकतो. चला तर मग या सुंदर गोष्टीतून शिकूया संयमाचं महत्त्व. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या चॅनलवरील कथा आणि विचार आवडत असतील तर S R Parkare या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आणखी प्रेरणादायी कथा मिळत राहतील. एका वेळची गोष्ट आहे. भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसोबत धर्मप्रचारासाठी भारतभर प्रवास करत होते. एका दिवशी ते जंगलातून जात असताना त्यांना तीव्र तहान लागली. बुद्धांनी आपल्या एका शिष्याला बोलावले आणि त्याला सांगितले, हे शिष्य, जरा कुठे पाणी मिळतं का पहा आणि मला पाणी आण. शिष्य आज्ञा मानून लगेचच पाण्याच्या शोधात निघाला. काही अंतरावर त्याला एक नदी दिसली, पण त्याने पाहिलं की त्या नदीत अनेक लोक अंघोळ करत होते. काही जण जनावर धुत होते, काही स्त्रिया कपडे धुत होत्या, तर काही जण भांडी धुत होते. त्याला दिसलं की नदीचं पाणी खूपच गढूळ झालं आहे. तो विचारात पडला की इतकं गढूळ पाणी गुरुजींना कसं देऊ? हे पाणी तर पिण्यास योग्य नाही. निराश होऊन शिष्य परत आला आणि भगवान बुद्धांना सांगितलं, गुरुदेव, नदीचं पाणी खूपच गढूळ आहे. लोक अंघोळ, जनावर धुणं आणि कपडे धुणं चालू ठेवत आहे आणि आसपास कुठेच स्वच्छ पाणी मिळत नाही. बुद्धांनी शांतपणे ऐकलं आणि दुसऱ्या शिष्याला सांगितलं, तू जा आणि कुठून तरी पाणी आण. दुसरा शिष्य लगेचच निघाला आणि त्यानेही नदी गाठली. त्यालाही पहिल्यासारखं दृश्य दिसलं. लोक नदीत अंघोळ करत होते, कपडे आणि जनावरं धुतली जात होती, पाणी गढूळ झालं होतं. पण या शिष्याने निराश न होता विचार केला, जर मी काही वेळ थांबून वाट पाहिली तर लोक निघून जातील आणि त्यानंतर पाणी शांत होईल. त्याने धीर धरला आणि शांतपणे वाट पाहिली. काही वेळाने जेव्हा सर्व लोक आपलं काम करून निघून गेले तेव्हा पाणी स्थिर झालं. गढूळपणा खाली बसला आणि वरचं पाणी स्वच्छ दिसू लागलं. त्याने आनंदाने ते स्वच्छ पाणी घेतलं आणि परत बुद्धांच्या जवळ गेला.
बुद्धांनी त्याला विचारलं, तू हे स्वच्छ पाणी कुठून आणलंस? इथं तर सर्वत्र गढूळ पाणी होतं. त्यावर शिष्य म्हणाला, गुरुदेव, मी तेच पाणी आणलं आहे. मी फक्त थोडा वेळ थांबलो. लोक निघून गेल्यानंतर पाणी स्थिर झालं आणि गढूळपणा खाली बसला. त्यामुळं वरचं पाणी स्वच्छ झालं. हे ऐकून बुद्ध हसले आणि सर्व शिष्यांना बोलावून सांगितलं, माझ्या शिष्यांनी पाहिलं, जेव्हा आपल्याला एखादी समस्या दिसते तेव्हा धीर ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. गढूळ पाण्याप्रमाणेच जर आपण शांतपणे आणि धैर्याने परिस्थितीची वाट पाहिली तर ती आपोआप मोकळी होते. बुद्धांनी पुढे सांगितलं, जीवनात सुद्धा असंच होतं. अनेक वेळा आपल्यासमोर अडचणी, संकट येतात, तेव्हा आपण घाबरून जाता धीर धरायला पाहिजे. जसं की गढूळ पाणी थांबून स्वच्छ झालं, तसंच आपल्या समस्यांचंही समाधान योग्य वेळेने मिळतं. धीराने काम केलं तर अडचणींवर आपण विजय मिळवू शकतो. ही गोष्ट आपल्या जीवनात एक महत्त्वाचा संदेश देते. मित्रांनो, आपल्यालाही जीवनात अनेक वेळा संकट येतात, अडचणींना सामोरं जावं लागतं. अशावेळी आपल्याला धीर धरायला हवा. धैर्याने आणि संयमाने काम केलं तर नक्कीच आपल्याला यश मिळेल. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? आपण धीर सोडू नये. संकट आली तरी शांतपणे त्यांचा सामना करावा, कारण शेवटी यशस्वी तोच होतो जो धीर धरतो आणि संयम राखतो. धैर्य आणि संयम हे यशाची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली याचा जरूर विचार करा आणि या गोष्टीतून तुमच्या जीवनातला धीर अधिक वाढवा. धन्यवाद. नमो बुद्धाय.